नमस्कार, मी सविता. आज आहे आपल्या घटस्थापनेची चौथी माळ आणि आज मी माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पहिल्यांदा खूप खूप स्वागत. आणि आज दुर्गा सप्तशती पाठाचा दुसरा अध्याय माझ्याकडे लाईव्हचा आलेला आहे. आम्हा सर्व मैत्रिणींकडून ही रिक्वेस्ट होती की आपण हे सर्व दुर्गा सप्तशतीचे पाठ लाईव्ह घेऊया. कालचा मी व्हिडिओ माझा लाईव्ह लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी फक्त शूट करून टाकलेला आहे. आता आज दुसरा अध्याय मी लाईव्ह घेत आहे. तर ज्या कोणी माझ्या मैत्रिणी असतील त्या जॉईन होऊ शकता तुम्ही, आणि किंवा जॉईन व्हायला वेळ नसेल तर तुम्ही ऐकूही शकता जॉईन करून ठेवून. असा हा दुर्गा सप्तशतीचा पाठ आता आज मी सुरू करत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. अध्याय दुसरा. एकत्र तेज देवाचे अद्भुत अद्भुत त्यात देवीचा महिषासुर सेनेसी करी निश प्राण तोरणी विनियोग. ओम अध्याम चरित्रस्य विष्णू ऋषी श्रीहा श्री महालक्ष्मी देवता उष्णिग्ध धन्यदा शाकंभरी शक्तिगा दुर्गा बीजम वायुस्तुत वायुर्जल स्वरूपम श्री महालक्ष्मी प्रित्यर्थ दुर्गा चरित्र जपे विनियोग ध्यान वृत्तांत दुर्ग शल विक्रीडित. ओम शोभे अक्षगदानी शक्ती परशुघंटा धनुष्कंडिका शोभे अंबुजा खडंग शंग सुरभी अष्टदशी हस्तका. शूलापास सुदर्शनाशी धारी तसे हाती प्रसन्नता सेवे मी महिषासुर हर्षिनी श्री लक्ष्मी पद्मासना. ओम श्री ऋषी उवाच छंद अनुष्टुपम. देवदैत्यामध्ये पूर्वी शताब्द रण झाले. महिषासुराने दैत्य देवांचा तो पुरंदर महाबलिष्ठ बलिष्ठ दैत्यांनी दैवसेनेशी जिंकले. महिषासुर स्वर्गाचा चंद्र होऊनी बैसला, इंद्र होऊनी बैसला. पराजित देवता गेल्या ब्रह्मनाश करुणी. पुढे शिव विष्णू जिथे होते विराजित सुरेश्वर महिषासुर दैत्याचा सांगती जय देवता जो पराजय देवांचा सविस्तर निवेदिती. सूर्यचंद्र अग्निवायू उमेंद्र वरुण नेत्रिका महिषासुर गाजूनी स्वयं झाला अर्धी असुर स्वर्गीय देवभूमीसी फिरतले हीन दीन ते मानवापरी पृथ्वीशी भोगती दुःख यातना दैत्याचे व्रत सांगोनी झाले शरणागत नाशानत दैत्य सांगता साधन शक्य ते देवता पीडित भारी एकता शिव विष्णू ते क्रोधारता क्षणी झाले भुकुटी ताठल्या बहु चक्रपाणी महाकोनी तेज पाहे मुखातून ब्रह्मा आणि शिवाचेही तेज त्या समावले. इंद्रादी अन्य देवाचे तेज पाहुनी उद्भव एकत्र झाले सारे पर्वताकार उज्ज्वल प्रज्वलित महातेजन व्यापल्या सर्वही दिशा देवता पाहती नेत्र तेजाशी तुलना नसे. तेजातून निघे नारी प्रकाश पडला तिचा व्यापले ते त्रिशूलकाली शिवतेज तेज मुख्य यमराज जयाची या तेज कैसे होईल वाढले ते मग तेज विष्णूचे पूजा उत्सव त्यातून चंद्र तेजे स्तन दोन्ही इंद्र तेजातून कटी वरुणापासून जंघा नितंब तेज पृथ्वीचे पद ते ब्रह्मतेजाचे सूर्य तेजातच आगळल्या करांगळ्या वसु तेजे कुबेराचे नि नासिका प्रजापतीची तेजे वाढले दाते देवीचे अग्नितेज त्रिनेत्रे संध्याशे भ्रुकुटी तिची कान काय वायुतुनी झाले मिळाले देव तेज जे ज्यातुनी देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावले होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित प्रसन्न देवता झाल्या अपार तेज पाकले एक शूल दिशा प्रेमे पिनाक धर शाकंभरे एक चक्र हरी देई अवदरे अंबिके प्रती करुण शंख देता हे शक्तीचे दान अग्नि दे दिला धनुष्य वायुने भाते दोन शारांसवे ऐरावताचा घंटा एक वज्र व्रजासुनी दिले सहस्र नेत्र देवतेने भाग्यशाली पुरंदरे यामाने तिथला दंड करून पाश देवीशे प्रजापती लक्ष्माला ब्रह्मते देव ब्रह्मंडल रोम रोम महातेज सूर्य देई भवनीशी प्रदीप ढाले ढमाळे तलवार दिली तिला क्षीर सिंधूर हार वस्त्रे दे कुंडला चूडामणी देई कडे अर्धचंद्र देई कैश भवशी नूपुरे दोन्ही पायाशी गळ्याशी सरी साजिरी गळ्याशी सरी साजिरी मुद्दा बनल्या रत्नाच्या घातल्या अंगुल्यामध्ये निर्मल फारसा होई विश्वकर्मा सहर्ष तो अस्त्र अभेद कवच दिवेशी दान देतसे कमल माला वक्षाशी सर्वदा फुले एसिजे सागर देईशी देई पद्मपुष्पकरामध्ये हिमाचल ते स्वारीसी सिंह बैसावल यावस्तव नानारत्न मणिदेई मधुपत्र कुबेर दे पृथ्वी अर्धा महाग नागशेष ते गदा नगहार तो अन्याय देवता देती अस्त्रशस्त्रादी भूषणे. ऐसी सन्मानिली देवी अन्याय देवताहिनी उच्चारते हट्टासनी ती करी थोर गर्जना. भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी. आकाशी शब्द उठला नभले नभ त्यागुने गगनी नाद मावेना नभही सान वाटले. विश्व घाबरले सारे सिंधुशी रूप झाला कंपनी झाली पृथ्वी सर्व पर्वत हातली भगवानी सिंहासनी देवता जय गर्जती भक्तिभावे महर्षिनी नम्रते स्तोत्र मांडले. त्रिलोक भुग्ध पाहुनी उठले सज्ज देवता ऐसे सुसज्जित देवसेना सामोरिनी धावले त्वरी. महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय झाले? सिंहनाद जिथे झाला धावला दैत्य त्या स्थळी त्रिलोके भरले ते जैसे देवी दिशे तया पृथ्वीशी दाबुनी देव आकाशी झळकले शिर व्याकुळ समाप्त पाताळ धनुष्य धरी वाजता सहस्त्र भुजदंडाची देवी दाही दिशा दिशे प्रारंभ झाला युद्ध दैत्य देवी ती प्रित्यर्थ अस्त्रशस्त्र प्रहारांनी दिशा सर्व प्रकाशला. महिषासुर सूरसेनेचा चुक्षुर तो अधिपती करी शस्त्र वस्त्र वर्षा तो चामर सैनिका सवे 60 सहस्त्र रथीचा उद्गत स्वामी तो लढ 1 कोटी रथीचा तो स्वामी लढे महामन तीक्ष्ण रोम आली लोमा 5 कोटी रथी सवे रथी 60 लक्ष सवे स्वामी बाष्कल तो लढे नागाश्री 1 कोटी जे येऊनी परिवारिती 5 रब्ज रथीचा बिडाल स्वामी तो लढे सहस्त्र तो महोदैत्य सैन्य वाहनातुनी वाहने सहस्त्र कोटी महिषासुर त्यास सवे ससैन्य करी युद्धाशी हत्ती रथ महाहयातुनी समोर भिंदी पाल शक्ती फरसा खडंग मुसळ पट्टी शादी अस्त्रशस्त्र प्रहार करती खळ वधया देवी दुर्गेशी प्रहार करती क्रूर घेरली देवी दैत्याशी चालले युद्ध चंबळ. उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती हानी ती फेकती पाश ते काही मारिती खडंग कोणी ते उद्योग सर्व दैत्याशी दुर्गा देवीशी मारण्य. क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र सोडती ते थोडीशी थकली ती मुख म्लान नसे जरा शस्त्रास्त्र मारी दैत्याशी. स्तविती ऋषी देवता वाहन सिंह देवीचे वनात वनवाव जसा रणात असुरा मारी विचरे भय सोडूनी निश्वास सोडता देवी सहस्रोगण तक्षुनी सहस्र होऊनी दैत्य शस्त्रास्त्र मारती रणी फारसा भिंदी पालाखे खडंग पट्टीशी येऊनी. सामना घेती दैत्याचा शूरवीर विलक्षण निर्भय देवी तैसे.
देवी शंख आनंदे वाजविते पुन्हा पुन्हा. निर्भय देवीची ते वधूनी असुराजना नागरे शंख आनंदी वाजविते पुन्हा पुन्हा. त्रिशूल गदा शक्तीने खडगाने असुर विधी देवीशी हर्ष वायाते मृद खडंग टोकती गण भयंकर घंटानादे मूर्छित मारते कीर्ती. शतावधी महादैत्यवधी देवी महाबल ओढले बांधुनी पाशे मारुनी तलवार ती करी द्विधा असुराशी गदा घ्यावया कुणावरी लागले मुसळ मुसळ कोण कोण अवकरी रक्त हे खळ शूलाने फाटली छाती शवलोळे भुरकाभरी. वनवा करी देवी झाले सर्व अंबर तुटला कटी दैत्याचा हाती व्याकुळ संगरी. छिन्न भिन्न भुजा झाल्या कुणाची मान खंडली देव पीडक दैत्याची गत प्राण कलेवरी. मधुनी तुटले कोणी जंग घालती दुखावले एक हात एक पाय एक डोळा विधिशे कुणा. दैत्य कोणी तसा वीर धडती राहिले जरी तो शस्त्र घेऊन धावे देवीशी युद्ध खेळण्या. लुटले देह दैत्याचे कंबंद बाध्य ऐकुनी नाचनी रणरंगी तो ताल सूर धरोनिया. खडंग शक्ती ऋषी हाती असंख्य धड धावती देवीशी मनी थांबून मत शक फोकती हरत हत्ती अश्व तुटले वहिनी वाहिले रक्त भूमीशी चालण्या. नुरली जागा रक्ताचे पाठ चालले अरण्य जळतो अग्नी दैत्य सेना तशी रणी क्षणात झाली नष्ट जगदंबा महाबली. इंधन जळे तैसे दैत्य गेले मरुनी ते लागल्या राणी प्रेताच्या राशी प्रेताच्या रणांगण भयंकर. आयाळ हलवी सिंह गर्जना घोर तो करी व्याकुळ प्राण दैत्याची ऐशे वदले किती देवीचे गणते लढती वदती दैत्य सैनिका. संतुष्ट देव आकाशी आनंदी हर्षे फुकले. श्री अच्युत विरचितार्थ प्राकृत भावार्थ टीकाय श्री मार्कंडेय पुराणे सर सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये द्वितीयाध्याय गोडहा. कुलदेवतार्पणार्पणस्तुते. अध्याय तिसरा. सेनापती सवे मेले दैत्य सैनिक सर्व ते महिषासुर वधला धन्य दुर्गा महाबली. ध्यान ओम ध्यान व्रत शार्दूल क्रीडित. ओम क्रांती सूर्य सहस्र रक्त वत्सना कंठी शिरोमालिका रक्तमलिप्त पयोधरा जपवटी विद्या अभीतिवरा मुद्रा तीन करी त्रिनेत्र वदना भाळावरी चंद्रमा शोभे डोई धरुणी रत्नमुकुटा देवी नमो पंडी पहिमा. ओम ऋषिवाच. छंद अनुष्टुप. नाना पाहुणी दैत्याचा क्षुक्षुर दैत्य क्रुद्ध तो धावून आला पुढी वधाया देवी अंबिका.
देवी अंबिका संग्रामी देवीवरती सोडी दैत्याचे शर मेरूच्या शिखरी जैसा जलवर्षाव होतसे. देवीने निज बाणाने समस्त बाण तोडले जे त्याचे सारथी अश्व अनावयासे विदारले. धनुष्य ध्वजा तोडोनी बाणे विंधोनी त्या खळा घायाळ अंग त्यांगे केला सेनापती त्वरे. बाल तलवार हाती तेव्हा घेऊन धावला. धनुष्य रथ अश्वाशी मुकला सारथी सेविका तलवार मारती भाळी सिंहाशी धावतो करी. भुजा वामजी देवीची प्रहार साधला तिथे बाहुशी लागता तुटली दैत्याची तलवार ती. सक्रोध रक्तो नेत्राने शूल घेऊन धावला. भद्रकालीशी माराया फेकला नभ मंडळी सूर्यसम प्रभाजाची चालता तेजवान तो. देवीने शूल फेकून तोडला शूल सत्वरी. चिक्षूर मारला वेगे गत प्राण पडे खळ. आला चमर धावणी देव पीडक दुर्जन. हत्तीवरी जो बैसोनी शक्तीने मारी देवीशी देवी महाबलैशी हुंकार करता तोरे. शक्तीचा त्या नाश झाला चमराया तक्षक्षणी. चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारित बाणाने देवीने तोही खंडोनी टाकला तोरे. हत्तीच्या मस्तकी सिंह तेव्हा बैसे उडोनिया. बाहू युद्ध सुरू झाले दोघेही बळ लाविती दोघेही हत्तीवरून आले तेव्हा महितळी भयंकर प्रहाराने मार देती परस्पर. नभातून उडी घेता सिंहाने शिर तोडले. चामर दैत्य तत्काळ गत प्राण पडे भूमी शिला वृक्षाशी माराने उद्गत दैत्य तो असा देवीच्या हातून मेलाच चपेट्याने मारला तो. उगदेने उद्भत मेला बाणाने तम्र अधंग बाष्कलक भिंदीपालाने मारी देवी तक्षक्षणी. त्रिनेत्रीने त्रिशूलाने उग्राश मारला त्वरे. उग्रवीर्य महाहनु दैत्य तेही विदारले. बिडाल तलवारीने धडापासून तोडला. दुर्धर दुर्मुख दैत्य बाणाने नाश झाला. सेना संहारा तैशी रेड्याचे रूप ते खळ. महिषासुर ते ताप देवीचे गण त्रासले. हुंदाडा देत कोणाशी खुराशी मार देतसे. पुष्प शिंगे कुणा मारी वेगाने मारी कुणी सिंहनादे कुणी मेले निश्वास वायूने कुणी धराशयानी किती झाले देवीचे गान तक्षक्षणी. सिंहासनी मारण्यासाठी महिषासुर धावला. जगदंबे प्रती तेव्हा अंतरी क्रोध दाटला. महिषासुर त्वेषाने पर्वत उचली त्वरे. सिंगाने फेकून भूमी गर्जना करीत घोर तो वेगाने या त्याची या पृथ्वी कंप पावे क्षणोक्षणा. पुच्छाने उठती लाटा बुडती सिंधू पृथ्वीशी सिंहाच्या हालचालीने. नाशती मेघ मालिका श्वसनाच्या वायुगतीने पर्वत पडती भूमी. सक्रोध महादैत्याशी पाहता चंडी कोपली. वर्धार्थ उठ उठली तेव्हा क्रोध आला अनावर. बांधला दैत्य पाशाने रणी बद्ध तया गुणी. रेड्याचे रूप सोडूनी दुसरा देह तो धारी. सिंह होऊन धावे तो वार आला शिरावरी. क्षणार्धी नर तो झाला खडंग हाती असा दिसे. ढाल तलवार देवी ती घेऊनी घाव घालिता सोडी. तो मानवी रूप झाला गज भयानक. सिंहासी ओढी देवीच्या सुंड त्याच्या महाबली खडांगाने अंबिका तोडी झाल गज व्याकुळ. दैत्य रेडा पुन्हा झाला त्रिलोक त्रास देतसे. चराचर त्रस्त झाले घाबरे फिरती जन. सुरभी पिऊनी अमृत अमृत उन्माद पावली. रक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली. बलोत्तम दैत्य गर्ज शिंग मारोनी पर्वता पर्वत फेके आकाशी पाडावे अंबिकेवरी. देवीने बाण सोडून केले चूर्ण महाचल. रक्तोष्टती सुधा सेवी वाचा शौर्य प्रकंपित. देवी उवाच, तुझा विक्रम पाहू दे जोवरी मी पिते सुधा. पडता तू प्राणहीन गर्जतील सुरेश्वर. ऋषी उवाच, ऐशी बोलून ती देवी दावी पायामध्ये खळ कंठाशी लक्षुनी त्याच्या शूलाघात करीतसे. रेड्याचे मुख फोडून बाहेर येतसे नर. देवीचे निज शक्तीने येत अर्धा शिरोधीर. तरी तो धावला तेव्हा तलवार धरी करी मस्तक तोडी दैत्याचे महिषासुरमर्दिनी. हाहाकार रणी झाला दैत्य सेना पळे भय. समस्त देवता तेव्हा प्रसन्न मुख भासती. तेव्हा महर्षी दिव्य दुर्गास्तव मांडती. यश गंधर्व ते गती भरती नृत्य अप्सरा. श्री अच्युत विरचिताय प्राकृत भावार्थ टीकाय श्री मार्कंडेय पुराणे सवर्णयुगे कन्मके देवी महात्मे तृतीय अध्याय समाप्तः. श्री कुलदेवतार्पणार्पणस्तुते. अध्याय चौथा. इंद्रादी देवता द्वारा दुर्गा चंडी महाबली देवीचे मांडले स्तोत्र. ही देवता वरदान दे ध्यानव्रत स्रग्धारा. ओम कालाभ्राजी कटाक्षे अरिकुल भयभद्रा चंद्रभाळी जेशी शंखचक्र कृपाणा त्रिशूल करधरा धारी नेत्र त्रयाशी सिंहस्कंदधारी रुद्रा त्रिभुवन अखिला पूर्ण तेज करिजे घ्यावी दुर्गा जयाख्या सुरमुनी भवती सेविते सिद्धिशी जय. ओम ऋषिवाच व्रत वसंत तिलका दुर्गा महान महिषासुर दैत्यमारी शुक्रादिशे देव नमला लीन होती भारी. लावण्यंग फुलती यश सौख्य दाने देवी तसे स्तोत्र करती सूर नम्रतेने. जीवनाश व्यापक सदा जगत्मशक्ती ते देव देव सूर्यभुवनी जियचे त्रिभुवनी.
जी पूजनीय ऋषी देव जगन्नाला होऊनी ते नमिता हितदा आम्हाला ठावा प्रभाव न जिचा भगवान अनंता. ब्रह्मा शिवा न वदते निवा स्तोत्र गाता ती चंडिका शिखर जगत परिपालनाचा वाहो विचार शुभ मंगल भावनांचा. जी पुण्यवंत सदनांतरी भाग्यलक्ष्मी पाप्या अभाग्य सुहृदयात सत्वबुद्धी उर्मी. श्रद्धा महान कुलीनांतरी लाज ऐसी पाळी जगास निमित्ती तेची पदाशी नाव वर्णवे त्वरित रूप चित्ते दैशी. ते शौर्य जे अनुसर शार थोर जैसे जी देवी दैत्य सारी सकळा शूर चरित्र अद्भुत करे स्तस्तस्तौ मी अपार तू एक देवी त्रिगुणात्म शिवमूळ नेने हरिहर तुला नच शोध दोष धूळ आधार तू सकळ जग दंशभूता अव्यक्त तुझ परमा प्रकृती समजता. स्वाहा स्वरूप तुझिया तव नामघोषे यज्ञात होती सूर तृप्त त्वदीन शोषे. श्रद्धा तृप्ती पितरा तव कारणाने तेने स्वधा जन तुला म्हणतात माने. तो मोक्ष साधन अचित्य महाप्रताचे तत्वज्ञ संयमी जना बहुमोल ज्याचे अभ्यास ती मुनी जया निगमापथाला विद्यातरा तूच न अन्य तुझा रूपाला. तू शूळ ऋग वजू आणि सुसामछंदा ऐश्वर्य षडत्रय श्रुती धनधान्य मुद्रा. तू भूमी आणि कालीशास्त्र कृषी ययाती पीडा विनाश अशी तू भाग्यमूर्ती शास्त्रज्ञ होती तू एक दृढ शक्ती मेधा नौका तत्वदी बाळ भारी प्रचंड बाधा. तू कैटक भारी हृदय तव सत्वर सिन्हा गौरी तुझा शिव बगरी अति थोर माना. ईश्वर सुहासामला श्री शशी पूर्ण बिंबा लावण्य कांती क्रांतिक नका सुकुमारी अंबा. पाहुनी क्रोध लढया महिषासुराशी केला प्रहार नवला वहत मात ऐशी चंद्रानने भुकुटी मुकुट तुझ्या भयान. ज्या पाहता महिष तो नच सोडी प्राण भील लाल ही जया भरता मुखाला पाहून तेच नच निवास तरी खळाला. संतुष्ट तू सूर जगा हितकाल होतो क्रोध तुझ्या अमित वंश विनाश होतो. प्रत्यक्ष प्रत्यक्ष दिशे तव लोचनाशी तो मारिले सहस खळा महिषासुराशी. तू सुप्रसन्न तरी या जगी मान त्याचा लाभो यशस्वीवर उज्ज्वल धर्म त्याचा. श्री पुत्र सेवक तया मिळतात योग्य धन्य तत्व पावती जगी मिळोनी श्रेयस. धर्मानुसार सुकृती करती सुकर्म ते भोगती तव कृपायुक्त स्वर्गधाम.
कृपायुक्त स्वर्गधाम तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करती. त्रैलोकी कर्मफळाया तुझेनी होती नाणे तुझ्या भयहर भवपीडिताचे. तू बुद्धी तेज जगती हित इच्छुकांचे. दारिद्र्य दुःख भय हरणीचे एक तुझे. सर्वोपकारिणी बिद्रावली ते तुझीची पावनी सौख्य जन शुभ कामनेने. तू मारीशी खळ जनारणी शूरतेने. हे नरकगामी भवसागरी मुक्त व्हावया दैत्यजनी बोधी तू सर्व रणाया. तद्वदृष्टी पाता तरी जाळील विश्वर सारे. संहारिते असुर तू श्री शस्त्रभारे. स्पर्शे पवित्र रिपु होऊनी उद्धरावा हा भाव तो तव मनात इथे असावा. पावनी खडग त्रिशूलाची महान दीप्ती अंधत्व ये जन असुरा बल कोण नेत्री. चंद्रानने तव सुदर्शन जास होते अंधत्व येईल तयास कसे तरी ते. दुष्ट पराभूत करीतवे देवीशील लावण्य करीत लावण्य कांती तव चिद्रूप ते अतुल. निर्गव होती सूर स्वर्ग तुझ्या बलाने तू जिंकती रिपुदळा करुणार्द्र प्राणे. लावण्य सुंदरी जिला रिपू कापते गे थोर गो कोण तुझ हुनी जगात आहे. युद्धात निष्ठुर कृपा हृदयात भारी ऐशी तू एक वरदायिनी दिव्य नारी. सहानी जाळिले त्रिलोक शांते दैत्य स्वर्गपद देशी विचारवंते. आम्हा दिले अभय त्या चिरंजीवे केले. माने माते तुला नमन ठेवूनी पायी भाळे. छंद अनुष्टुप. शूलाने रक्ष हे देवी खडगाने रक्ष अंबिके. रक्ष धनु कंटाक्षरे घंटाध्वनी करोनिया. पश्चिम दक्षिण पूर्व रक्षावे चंडिके आम्हा. त्रिशूल घेऊन हाती रक्षी उत्तरेश्वरी. भयंकारी मनोहारी त्रिलोकी तुझी जी रूपे. आमचे सर्व लोकांचे हो रक्षण त्यागुणे. खडग शूल गदा हाती अंबिके शस्त्रे शस्त्र जे तुझ्या जे ते सर्व घेऊन आम्हा रक्षावे तुआ सदा. ऋषिवाच. जगन्माता महादुर्गा स्तवी ऐशिया परी. दिव्य पुष्पमंग गंध माला देवी पूजती देवता. दिव्य धूप भक्तिभावे सुगंध अर्चिती तिला. प्रणाम करतो देव प्रसन्न देवी बोलत. देवी उवाच. तुमचे मनी जे इच्छा मागावा वर तो मला. देव उवाच. भगवती पूर्ण केले नुरले काही मागणे उरले काही मागणे. महिषासुर वैरी ठार केला तुवा रणी. तरी द्यावे आम्हा काही इच्छितीशी तू माहेश्वरी. आठवितांचे भेटावे सौख्य तो नामधारक.
संकट निस्तरावे ते गाती ते स्तोत्र त्याची. वैभव वित्त समृद्धी संपत्ती श्री मिळोतया आंबे त्या प्रसन्न वदने प्रसन्न असणे सदा. ऋषी उवाच. प्रसन्न केली देवानी भद्रकाली जगद्विता तथास्तु वरदेवोनी झाली गुप्त तिथे नृपा. त्रिलोकहित करता जी देवांच्या देही जन्मली तिच्या प्राचीन वृत्तात बोलीला मी विस्तार. पुढे देवहितासाठी निशंभून शंभू नाशवी गौरी पासून घे जन्म कथा सुंदर देवीचे. यथावत सांगतो एका प्रसन्न पूर्ण तो आता. सर्व हे लोकारक्षाय प्रकटती पुन्हा पुन्हा. ती श्री अच्युत वीरचित्ताय प्राकृत भावार्थ टीकाय श्री मार्कंडे पुराणे सौवर्णिके सन्मरे देवी महात्मे चतुर्थाध्याय गोडहा. श्री कुलदेवतार्पणार्पणस्तुते. अशा प्रकारे आपले आज 4 अध्याय पूर्ण झालेले आहेत. आता उरलेले अध्याय आपण उद्या घेणार आहोत. नमस्कार.